Kashedi घाटामध्ये तुम्ही पाहू शकता हा सिंगल लेनच आहे. अर्धा तिकडे डबल लेन झाला आहे कॉन्क्रीटचा आणि हा सिंगल लेनच आहे, जुना रस्ता. हा रस्ता जो जातो नो व्हेकल एंट्री, हा जो रस्ता आहे हा टनेलला जातो. म्हणजे जो Kashedi बायपासचा Tunnel आहे, धामणदेवी गाव जे आहे ते क्रॉस केल्याच्यानंतर पुढून आपण आज आलो, हा सरळ जातो तो kashedi ghat आणि इथून टनेलचं काम चालू आहे. तर आपण बघूया कुठपर्यंत आहे ते. हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय तो मुंबईकडून आला, महाडकडून, आणि इथे पुढे धामणदेवी नावाचं गाव आहे. ते धामणदेवी नावाचं गाव टाकलं की हा जो रस्ता आहे हा पूर्ण Kashedi घाटाचा रस्ता आहे. आणि हे इथे डायव्हर्जन दिलेलं आहे, रस्त्याचं अजून काम चालू आहे. ती हा एंट्री पॉईंट आहे टनेलला जाण्यासाठी. इथून साधारण चार ते पाच किलोमीटर अंतरावरती Tunnel आहे. त्या टनेलचं कुठपर्यंत काम झालं आहे आणि हा रस्त्याचं कितपर्यंत काम झालं आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर आपण आता आहोत, हा जो दिसतोय तो हा संपूर्ण kashedi ghat आणि जो Tunnel आहे kashedi ghat बायपास बनवण्यासाठी, तर तुम्ही पाहू शकता हा जो रस्ता आहे, हा जो माझ्या मागे जो रस्ता तुम्हाला दिसतोय हा टनलकडे जातो आणि टनलचं काम चालू आहे. इथून साधारण चार किलोमीटर अंतरावरती Tunnel आहे. आपण आता इकडे पुढे जाऊन बघूया. तर गणेशोत्सव जेव्हा सुरू झाला होता त्यावेळेला हा एक रस्ता सुरू केला होता सिंगल लेन फक्त जाण्यासाठी, आणि त्यानंतर गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर हा रस्ता बंद करण्यात आलेला आणि तिकडे कोणी जाऊ नये म्हणून सिक्युरिटी पण असायचे, पण आता सध्या कोणी दिसत नाही तिकडे. आणि असा काहीसा रस्ता आहे टनलकडे जाण्याचा.
आणि हा ब्रिज बनवत आहेत. हा रस्ता पर्यायी बनवलेला आहे, कच्चा रस्ता. आणि तुम्ही पाहू शकता इथे क्युरिंगचं काम चालू आहे, पाणी सुद्धा पाणी घालण्याचं काम चालू आहे. आणि तुम्हाला कदाचित माहीत असेल, सरकारने आता एक नवीन तारीख जाहीर केलेली आहे, ती म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुंबई गोवा हायवेचं शंभर टक्के काम पूर्ण करून देणारं आश्वासन सरकारने दिलेलं आहे. आणि तसं झालं नाही तर सुप्रीम कोर्टने पण सज्जड दम दिलेला आहे की हा कोर्टाचा अवमान ठरेल जर हे काम पूर्ण झालं नाही तर. तर बघूया, हे इथे असं हे काम चालू आहे आणि हा कच्चा रस्ता डायव्हर्जन दिलेला आहे. आणि इथून खालून गावाकडे जायला रस्ता आहे. त्या बाजूचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे, म्हणजे थोडं अजून बाकी आहे. तिकडे पाणी घालण्याचं वगैरे काम चालू आहे क्युरिंगचं. इथे एक ब्रिज बांधलेला आहे, ब्रिजचं काम पूर्ण झालं आहे. समोरचा जो डोंगर दिसतोय तिकडून आपण आलो असं धामणदेवी गाव जे आहे तिकडून पुढे इथे आलो. हा आहे बायपास, म्हणजे टनलकडे जाण्याचा Kashedi बायपास. आणि काहीसं असं दृश्य दिसतंय.
ही बाजू जी दिसते ही बाजू गणेशोत्सवातच जवळजवळ पूर्ण झाली होती. म्हणजे एक साईड एकची जी टनेलची जी एक एक बाजू होती ती गणपतीमध्ये तेव्हा सुरू झाली होती आणि इकडचं काम चालू होतं आणि हे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. तर जाऊया आपण टनलकडे पुढे. इथे थोडंसं काम बाकी आहे. लंच टाईम झाला असावा, वाजलेला आहे आता साधारण दीड आणि सर्व शांतता दिसते इकडे. तर काहीच असं टनलचं दृश्य आहे.
इकडची बाजू ही तिकडे जाणारी आहे आणि तिचं पाहू शकता तुम्ही काम बरंचसं बाकी आहे. म्हणजे हा जो आहे हा एंट्रन्स आहे आणि इथून बाहेर पडायचं आहे. तर तिकडे जे सिक्युरिटीवाले जे बसलेत त्यांना विचारलं तर तो जो रस्ता गणपतीला चालू झाला होता त्याचं पण आत अजून बरंचसं काम बाकी आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे तर फक्त कामाला सुरुवातच केलेली आहे, आत अजून किती काम झालेलं आहे माहीत नाही. तर मित्र हो, Kashedi घाटातला जो भु भुयारी मार्ग आहे, बोगदा आहे, तो या गणेशोत्सवापूर्वी पूर्ण होण्याची आशा होती, पण ज्या प्रकारे काम चालू आहे त्याही परिस्थिती, एकूण परिस्थिती पाहता या गणेशोत्सवाला पण हा मार्ग खुला होईल की नाही याबाबत साशंकता आहे. ही जी बाजू आहे ती बाजू आहे पोलादपूरकडची बाजू आहे आणि आता आपण खेडकडची बाजू पाहायला जाणार आहोत. तिकडची काय परिस्थिती आहे तर त्यासाठी आपल्याला हा संपूर्ण घाट जो आहे कशेडीचा तो चढून जायला लागणार आहे. खरं तर हा व्हिडिओ मी इथेच संपवणार होतो, पण तुम्हाला अशी अर्धवट माहिती देणं मला योग्य नाही वाटली.
तो समोर जो रस्ता दिसतोय तो जातो कशेडीचा जो बोगदा बनवलेला आहे त्या बोगद्याकडे, आणि हा जुना kashedi ghat इथून सुरू होतो आणि हा रस्ता जातो खेडकडे. तर ही जी बाजू आहे ती आपण आता कशेडीचा घाट संपूर्ण उतरून या बाजूला आलेलो आहोत. आणि हा पाहताय तुम्ही रस्ता इकडचा बंद केलेला आहे, याचा अजून काम बरंचसं बाकी आहे आणि त्या बाजूनी जायला रस्ता आहे. तर आपण इकडच्या बाजूचं जे Tunnel आहे त्या टनेलपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू, बघूया आपण रस्ता बंद आहे का, जायला देतात का. तर बरेच प्रश्न आहेत, बघूया आपण तिकडे जाऊया आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो इकडचा Tunnel जो आहे ते त्याचं कुठपर्यंत काम झालं आहे किंवा त्या टनलपर्यंत जाण्याचा जो रस्त्याचा मार्ग आहे तो कुठपर्यंत झालेला आहे, तर त्याचा आढावा घेऊया आपण. चला तर मग तिकडे जाऊ आपण. हा जो रस्ता येतोय तो खेडकडून आला आणि असा सरळ कशेडीचा जो जुना रस्ता आहे, जुना घाट रस्ता तो, आणि इथे प्रोव्हिजन केलेला आहे बोगद्याकडे जाण्याचा, आणि हा असा इथून रस्ता आहे. आपण तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू, बघूया कुठपर्यंत रस्ता झाला आहे. कारण तो जो डोंगर दिसतो ना समोर, त्याच्या पायथ्यापर्यंत Tunnel आहे. इथला रस्ता अजून बाकी आहे. तर त्या बाजूचा जो रस्ता आहे कॉन्क्रिटीकरणाचं काम, लेवलिंगचं काम झालेलं आहे त्याचं. आता हा जो रस्ता आहे त्याच्या लेवलला हा रस्ता येणार, म्हणजे अजून बरंच काम बाकी आहे.
Kashedi ghat हा पूर्ण असा डोंगरा डोंगरातून तो तिथपर्यंत गेलेला आहे. आणि इथे बघा हा डोंगर फोडला आणि इथे बरंच काम बाकी आहे. इथे डायव्हर्जन दिलेलं आहे. आता या बाजूचा रस्ता बनवलेला आहे, त्या बाजूच्या रस्त्याचं काम चालू आहे. तिकडे पण लेवलिंग झालंय, काम कॉन्क्रीटचं बरंचसं बाकी आहे, म्हणजे अजून सुरुवात नाही झालेली. तुम्हाला तिकडे वरती दिसत असेल स्वामी समर्थांचा जो मठ आहे त्या त्याचं तो मठ दिसतोय. ही बाजू बघा पूर्ण बाकी आहे, त्या बाजूला भरणी टाकलेली आहे. तर मगाशी मी तिकडून घाटातून हा परिसर बघितला होता आणि हे गाव बघितलं होतं. सुंदर गाव दिसत होतं. त्या गावाचं नाव मला माहीत नाही आहे. इथून रस्ता केलेला दिसतोय वरती आणि आपण पोचलो आहोत Tunnel. आणि सध्या असं काही असं दिसतंय Tunnel चं काम. सर जी आपका नाम क्या है?
मंजीत.
हाँ, आप क्या काम करते हो यहाँ पे?
मंजीत. वॉचमैन काम कर रहे हैं.
अच्छा, अरे आपल्याला एक सिक्युरिटी भेटलेले आहेत, वॉचमनचं काम करतात इकडे.
दो बंदा.
आणि दोन दोन जण आहेत सिक्युरिटीची काम करतात.
क्या नाम है आपका?
गुड्डू.
हाँ?
गुड्डू जी.
गुड्डू जी, कहाँ से आए हो?
बिहार से.
बिहार से. तर अ, तुम्ही पाहू शकता इकडे बिहारवरून माणसं मागवलेली आहेत सिक्युरिटीसाठी. आणि आता इकडचे इथे काम करणारे जे मंडळी आहेत त्यांनी आपल्याला ऑफर दिलेली आहे Tunnel आतून बघण्यासाठी.
त्या एंडला पण तुम्ही दिसलात मला,
दिसते कसे असं
हा हा
मी बसलो होतो सर, म्हणलं ब्लॉक का.
फिरून आले काय?
हा तिथूनच आलो ना मी.
हे मधून आले काय?
नाही, इथून नाही, घाटातून, घाट उतरून आलो पूर्ण.
ओके ओके
माझे वडील सुद्धा रायडर आहेत, लडाख वगैरे सगळे करतात अजून सुद्धा.
हो काय? अरे वा.
सेम गाडी आहे, गन मेटलच आहे, थ्री फिफ्टीच आहे.
हा हा.
आत्ता या लास्ट वीकला हिमालया फोर फिफ्टी घेतली त्यांनी.
अरे वा.
इथं थांबवा, हे दाखव. आता हे लाईटनिंगचं काम आम्ही करतो.
हे काम आपण करतोय.
हे लाईटीचं
हे हायवे
लाइटिंगचा. अच्छा.
हा,
हा लाईटसाठी जे वरती ट्रे वगैरे फिक्स झालं ना, ते काम आपणच करतोय.
हा हा हा. ओके.
तुम्हाला पुढचं दाखवतो. इथं आवाज आहे, पुढच्या मशीनला थांबव.
काय झालं यांचं आता? काय झालंय?
काय झालंय? काय झालं? उसका अभी कुछ नहीं हुआ.
काम <coughs> फ्लोरिंग हो चुका है, थोड़ा बहुत फ्लोरिंग बचा हुआ है, बाकी शॉर्टकट मारने का काम चालू है. कंक्रीट ना ऊपर का जो ये करेगा, शॉर्टकट मार बोलते हैं.
हा हा हा.
पी आर एल से पूरा मारते हैं ऊपर. ये अपना काम है, इधर दिखा देंगे आपको.
ये भी अपना है,
ऊपर चढ़ना है तो चढ़ सकते हो.
ऊपर से भी Tunnel
हाँ, लॉक सगळा झाला पाहिजे ना.
लाईट लाईटचं हे लाइटिंगचं काम तुमचं आहे का?
हो, लाईटनिंग हे पूर्ण.
अच्छा, पूर्ण Tunnel.
पूर्ण Tunnel ट्रे टाकायचं काम चालू आहे. फिटिंग आहेत सस्पेंडर, त्या सस्पेंडरच्या मध्ये ट्रे येतात, त्या ट्रे मध्ये केबल येतात. असे दोन साईडला ट्रे लागतात, त्या साईडला पण ट्रे फिक्स होणार, त्या साईडला पण.
अच्छा,
इकडचं ड्रिलिंग आणि सस्पेंडर लावायचं ऑलमोस्ट काम फिनिश झालेलं आहे. ड्रिलिंगचं काम माझं इथपर्यंत वगैरे आलेलं आहे मध्ये.
आपलं नाव सांगा.
अक्षय ननावरे.
तर आपल्यासोबत आहेत अक्षय ननावरे, अ, जे आपल्या हे जे Tunnel आहे त्या टनलचं लाइटिंगचं काम त्यांच्याकडे आहे. आणि एक साईडचं तुम्ही लाईटचं काम बघू शकता इकडे वरती त्यांनी ते आता इथे लाईट कमी आहे त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित दिसणार नाही. हे जे ब्रॅकेट्स लावलेले आहेत तिकडे लाईट्स लागणार आहेत आणि असे दोन्ही बाजूला लाईट्स लागणार आहेत.
आणि इकडे सध्या ते काम चालू आहे. टनलमध्ये लाईट्स कमी आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित दिसणार नाही. तर सरांनी आपल्याला इथे येऊन बघण्याची संधी दिली, कारण सर जर नसते तर आपल्याला आतमध्ये टनलमध्ये काय परिस्थिती आहे ती बघता आली नसती. तर सर तुमचे खूप खूप धन्यवाद,
Thank you thank you.
आम्हाला इथपर्यंत येऊन बघण्याची संधी दिलीत. तर इथे टनलमध्ये तुम्ही पाहताय वरती सिमेंट कॉन्क्रीटचं आवरण लावलेलं आहे, म्हणजे जेणेकरून वरून काही पडू नये म्हणून. आणि या टनलचं काम कॉन्क्रिटीकरणाचं पूर्ण झालं आहे. बाजूच्या टनलचं जे इथे वरती कॉन्क्रीट लावण्याचं काम जे आहे ते चालू आहे असं या सरांनीच आपल्याला माहिती दिली आहे. आणि या साईडला हे जे लाईट्स दिसतात तुम्हाला ते सध्या टेम्पररी लावलेले आहेत आणि जे परमनंट लाईट्स लागणार ते असे इथे मध्ये इथे लागणार ते हुक्स तिकडे असे लावलेले आहेत. ही एक अशी पूर्ण लाईन गेली आणि त्या बाजूला सुद्धा लागणार आहेत. तर मित्र हो, अक्षय ननावरे नावाचे गृहस्थ आपल्याला भेटले, जे मेगा पॉवर म्हणून त्यांची कंपनी आहे आणि त्यांचं इथे लायटिंगचं इंटरनल लायटिंग जी असते त्याचं काम चालू आहे. आणि त्यांनी आपल्याला संधी दिली आतमध्ये टनलचं काम कुठपर्यंत झालेलं आहे आणि त्यांनी थोडीशी माहितीसुद्धा दिली. तर त्यांचं म्हणणं असं आहे की एकतीस जानेवारीची डेडलाईन त्यांना या टनलची दिलेली आहे.
नाही म्हटलं तरी फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत तरी ही मार्गिका पूर्ण होईल आणि वाहतुकीसाठी सुरू होईल. आणि मग बाजूचं जे Tunnel आहे त्याचं काम तर चालूच आहे, तर त्या ते जे Tunnel आहे त्याचं काम युद्ध पातळीवरती मग सुरू करतील आणि त्याची पण डेडलाईन आहे लवकरात लवकर पूर्ण करायची. तर let's hope त्यांनी माहिती दिल्याप्रमाणे एकतीस जानेवारीपर्यंत काम पूर्ण हो आणि फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत ही मार्गिका पूर्ण होऊन आपल्याला प्रवास करायला मिळो एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि हा ब्लॉग इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एक विनंती, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.